गडावर भुलेश्वराचे अतिशय प्राचीन मंदिर आहे. गडफेरी आपण आता केली व आत मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ व मंदिर परिसर व्यवस्थित पाहून येऊ.
गड पाहून झाल्यानंतर गडामध्ये जे भुलेश्वराचे मंदिर आहे त्या ठिकाणी जाताना अशी आपणाला दुकाने पाहायला भेटतात व या ठिकाणी आपण हार प्रसाद घेऊन गडावर जातो व आपण या दौलतमंगल किल्ल्यावरील असलेल्या भुलेश्वर मंदिराकडे जातो. दौलतमंगल किल्ल्यावर असलेल्या भुलेश्वर शिवमंदिरामुळे या जागेचा संबंध थेट पुराणात जोडला जातो. पुराणातील एका कथेनुसार पार्वतीने येथे महादेवाला भुलवले म्हणून या ठिकाणास भुलेश्वर हे नाव पडले व येथे त्यांचा विवाह होऊन कैलास पर्वतावर गेले. 12व्या शतकात यादवांनी या ठिकाणी भुलेश्वर मंदिराची उभारणी केली. शिवपूर्व काळात फलटणचा फतेमंगल, शिरवळचा सुभानमंगल आणि भुलेश्वरचा दौलतमंगल या गडीकोटांचा उल्लेख येतो. 16व्या शतकात शहाजीराजांचे सासरे लखोजी जाधव व त्यांच्या पुत्रांच्या हत्येनंतर शहाजीराजांनी निजामशाही सोडली व स्वतंत्र राज्य स्थापनेच्या विचाराने वडिलोपार्जित जहागीरदारी असलेले पुणे व आजूबाजूचा प्रदेश ताब्यात घेतला. यावर आदिलशहाने रायराव नावाच्या सरदाराला मोठी फौज घेऊन पुण्यावर पाठवले व पुणे उद्ध्वस्त केले. मुरार जगदेव हे आदिलशाहीच्या दरबारातील एक बडे सरदार होते. त्यांचे आणि शहाजी महाराजांचे चांगले संबंध होते. आदिलशाही फौजांनी पुण्याची वाताहात केल्यावर मुरार जगदेवांनी 1629मध्ये पुण्यापासून जवळ असलेल्या भुलेश्वर मंदिराच्या टेकडीवर तटबंदी बुरुज बांधून किल्ल्याची बांधणी केली व पुणे प्रांताचा लष्कर आणि मुलकी कारभार येथे हलवला. भुलेश्वर मंदिराच्या दक्षिणेला असलेल्या मंगळाई देवीच्या ठाण्यामुळे या किल्ल्याचा दौलतमंगल नाव पडले. मुरार जगदेवांची 1635मध्ये हत्या होईपर्यंत पुणे प्रांताचा कारभार दौलतमंगल किल्ल्यावरून पाहिला जात होता. आता आपण मंदिराच्या या मुख्य भागात आलो आहे. समोरील आपण नक्षीकाम पाहिले तर सुंदर आणि अप्रतिम असे नक्षीकाम या किल्ल्यावरील मंदिरामध्ये पाहायला भेटते व या मूर्तींची तोडफोड केलेली आपणाला सहज पाहायला भेटते. परंतु या मंदिराचे सौंदर्य आपणाला पाहतच राहावे असे आहे. भुलेश्वर मंदिर हे महादेवाचे एक प्राचीन हिंदू मंदिर आहे. पुण्यापासून 45 किलोमीटर अंतरावर, महाराष्ट्रातील यवतपासून सोलापूर पुणे महामार्गापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिर एका टेकडीवर आहे आणि किल्ल्यामध्ये आहे. 8व्या शतकात बांधले गेले. भिंतीवर शास्त्रीय नक्षीकाम आहे. हे मंदिरामध्ये महिला वेशीतील गणेशाची मूर्ती आहे. ती गणेशवारी किंवा लंबोदरी किंवा गणेशयानी म्हणून लोकप्रिय आहे. गणेशाबरोबरच शिव आणि कार्तिकेयन स्त्री आवृत्ती उपलब्ध आहे. हे मंदिर 12व्या शतकात राजा कृष्णदेवरायाने बांधले असे म्हणतात. मंदिराच्या मूर्तीवर मुघलांनी हल्ला करून त्यांची विटंबना केली.
अर्धकुला मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असा या मंदिराचा तलविन्यास आहे. या मंदिरासमोर नंदी मंडपही आहे. गर्भगृहाच्या बाह्य भिंतीवर 5 देवकोष्ठे तर अंतराळात बाह्य भिंतीवर 2 देवकोष्ठे आहेत. अर्धखुल्या मंडपाच्या खालील स्तरावर सिंह आणि हत्ती व वरच्या थरावर पुराणकथांमधील दृश्य कोरली आहेत. मंदिराच्या आवाराभोवती असलेल्या भिंतीला 16 देवकुळिका आहेत. मंदिराची वास्तुशैली दक्षिणेकडील होयसळ मंदिराप्रमाणे आयताकृती व पाकळ्यासदृश आहे. मंदिर हेमाडपंथी मंदिराच्या तुलनेत या मंदिरातील शिल्परचना अधिक उच्च प्रतीची आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराच्या बाहेरील प्रकाराची रचना व उत्तरेकडील जैन मंदिराच्या धर्तीवर आहे. शिवमंदिरास भुलेश्वर महादेव किंवा यवतेश्वर म्हणतात. पुरंदर तालुक्यातील माळशिरस या गावात हे एका टेकडीवर मंदिर आहे व किल्ला आपणाला पाहायला भेटतो. मंदिराची मूळ बांधणी 13व्या शतकातील आहे व 18व्या शतकात मराठा शैलीतील सुद्धा आपणाला पाहायला भेटते. पूर्वी मूळ मंदिरास अतिभव्य प्रकार होता. नंदीचा मंडप स्वतंत्र होता. 18व्या शतकात झालेल्या जीर्णोद्धारानंतर हे मंदिर एका छत्राखाली आले. मंदिराचा गाभारा जर पाहिला तर आपणाला खोल असून गर्भगृहासमोर उंच काळ्या काळ्या दगडातील कोरीव काम केलेला नंदी आहे. नंदीच्या उजव्या बाजूस एक ओटा असून त्यावर कासवावर बसलेला नंदी असावा. हल्ली त्याचे फक्त डोके शिल्लक असल्यामुळे हा प्राणी निश्चित कोणता आहे हे आपल्याला कळत नाही. गर्भगृहातील शिवलिंगाच्या संगमरवरी बाणावर पितळी मुखवटा बसवलेला आहे. बाण काढल्यानंतर खाली आत 3 मुख्य लिंगे 3 कोपऱ्यात उंचवट्यावर स्वरूपात असून ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची प्रतीक आहेत. पिंडीच्या खाली असलेल्या खोलगट भागात नैसर्गिकरित्या पाणी पाझरत असते. अन्य शिवमंदिरापेक्षा येथे अनेक वैशिष्ट्ये आढळतात. कीर्तिमुखे उंबरठ्याच्या मध्यभागी न काढता दोन्ही अंगास कोरली आहेत. गाभाऱ्याच्या गणेशपट्टीवर गणपतीचे चित्रे असले तरी देवळाभोवती असणाऱ्या दक्षिणाभिमुख पट्ट्यावर गणेशाऐवजी भैरवाचे शिल्प कोरले आहे. ओवऱ्या व दगडात कोरलेल्या खिडक्या यांची एकाआड एक मांडणी केलेली आहे. या मंदिरात मोठ्या प्रमाणात मानवी व देवतांची शिल्पे आहेत. देवळाभोवती असलेल्या ओवऱ्यांमध्ये अनेक देवतांच्या मूर्ती असून काही ओवऱ्या रिकाम्या आहेत. मुख्य सभामंडपाच्या भोवती असलेला अर्ध भिंतीवर युद्धप्रसंग, सिंह, हत्ती इत्यादी प्राणी व रामायण महाभारतातील प्रसंग कोरलेले आहेत. महाभारतातील प्रसंग भारतातील इतर मंदिरापेक्षा येथे जास्त ठसठशीत व रेखीव आहेत. द्रौपदी स्वयंवर, शरपंजरी, भीष्म, हत्तीला आकाशात फेकणारा भीम ही कथाशिल्पे येथे अधिक जिवंत वाटतात. मातृकादेवी, गणपती, विष्णूचे अवतार, योद्धे, पक्षी इत्यादी विविध प्रकारची शिल्पांकनं मंदिरात आढळतात आपणाला. कुंभ, कमळ, कीर्तिमुख, मकर, पाने, फुले, वेलबट्ट्या ही शुभचिन्हे मंदिराच्या सुशोभनात वापरलेली आहेत. येथील दर्पणधारी स्त्रीमूर्ती शिल्पकलेचा नमुना आहे. दक्षिण दरवाजावर असलेल्या भरत शत्रुघ्नाच्या डाव्या बाजूस दोन चौघडावाले उंट दाखवलेले आहेत. दक्षिणेकडील मंदिरात उंटाचे शिल्प क्वचितच आढळते. माळव्यात प्रचलित असलेल्या भूमिज उपशैलीचा प्रभाव येथील काही शिल्पांवर ठळकरित्या आढळतो. यादव साम्राज्याची इतिश्री झाल्यानंतर यवनांकडून महाराष्ट्रातील अनेक मंदिरांची शिल्पांची नासधूस झाली. भुलेश्वर मंदिरातील शिल्पांचे या काळात अतोनात नुकसान झाले. इतके असून या मंदिरातील शिल्लक राहिलेल्या शिल्पांमुळे येथील सौंदर्य अजून टिकून आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस व तीन सप्तमातृकांच्या समूहात गणेशाचे स्त्री रूपातील दुर्मिळ शिल्प आहे. वेरूळच्या कैलास लेण्यात या प्रकारचे शिल्प आढळते. प्राचीन वाङ्मयात व स्कंदपुराणाच्या काशीखंडात 64 योगिनींच्या यादीत या गणेशाचा वैनायकी असा केलेला उल्लेख आढळतो.
गडाच्या या जो मेन रस्ता आहे त्याच्या साईडला जो बुरुज आहे त्याच्या आतमध्ये आल्यानंतर ही खूप मोठी लांबपर्यंत तटबंदी आपणाला पाहायला भेटत आहे. अप्रतिम तटबंदी आहे. आजसुद्धा ही व्यवस्थित आपणाला अशी पाहायला भेटत आहे. लांबपर्यंत ही तटबंदी आहे व या ठिकाणी असा एक बुरुज आहे. गडावर जाताना आपणाला या ठिकाणी गडाची व्यवस्थित अशी माहिती देण्यात आली आहे. जरूर थांबून ही माहिती वाचावं, त्याप्रमाणे इथे समजून घ्या. गडाच्या पायथ्याला ही एक ऐतिहासिक वस्तू इथे पाहायला भेटते आपल्याला. असे भरपूर प्रमाणात वस्तू इथे पाहायला भेटतात व मध्ये वाड्यांचे जोते चौथरे भरपूर प्रमाणात पाहायला भेटतात.